नमस्कार. Ignite Academy सध्या महाराष्ट्रामध्ये नंबर वन रँकवर काम करत आहे. One million plus subscriber base हा इग्नाइट अकॅडमीचा आहे. विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याचं काम Ignite Academy आतापर्यंत करत आली. आता मोठी जबाबदारी इग्नाइट अकॅडमीच्या खांद्यावर आहे. विद्यार्थ्यांना प्रॉपर स्टडी मटेरियल देण्यासाठी आम्हाला स्किलफुल पर्सनची गरज आहे. त्यातलंच एक पद महत्वाचं, Business Development Executive. तुम्ही या पदासाठी इग्नाइट अकॅडमीला अप्लाय करू शकता, जॉईन होऊ शकता. घरी बसून तुम्ही काम करू शकता फ्रीलान्सिंग स्वरूपामध्ये, वर्क फ्रॉम होम करू शकता. पंधरा हजारापर्यंत तुम्हाला पगार सुद्धा मिळू शकतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मधला तुमचा जर एक्सपिरियन्स असेल तर त्या विद्यार्थ्यांना आम्ही पहिला प्रेफरन्स देणार आहोत. सो तुम्ही जर एलिजिबल असाल आणि इग्नाइट अकॅडमी बरोबर जॉईन होण्यासाठी इच्छुक असाल तर आजच तुमचा सी व्ही आम्हाला पाठवून द्या business at ignite academy dot O R G dot in या ईमेल I डीवरती किंवा कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरवरती. धन्यवाद.